नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बराच वेळा आपल्याकडे चुरमुरे आपण घेऊन येतो आणि ते वाया जातात, कधी कधी आपले खाल्लेही जात नाही, नरमही पडू लागतात. तर त्याच वेळी या चुरमुऱ्यापासून आपण बनवणार अगदी अशा पद्धतीची अगदी मस्त बघा जाळीदार आणि अगदी लुसलुशीत अशी ती म्हणजे इडली, आणि त्याचबरोबर एक चटपटीत अशी आपली चटणी बनवणार आहोत. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर काय करायचं, एका भांड्यामध्ये आपण घ्यायचे दीड वाटी आपण इथे घ्यायचे चुरमुरे. आता हे चुरमुरे घेतल्यानंतर त्याला स्वच्छ अगदी पाण्याने धुवून घ्यायचे. इथे अगदी दोन पाण्याने धुवून घ्या छान असं, म्हणजे ते नरमी होतील. आणि त्याला थोडा वेळ अगदी पाच मिनटं त्याला ठेवून द्यायचं. पाच मिनटं ठेवल्यामुळे काय थोडेसे नरम पडतात. आणि बघा अशा पद्धतीने मी धुवून त्याला पाच मिनटं ठेवलं होतं. आता नंतर आपण ह्याला अगदी मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे चुरमुरे घ्यायचे. पाणी सगळं निथळून घ्या, पाणी असलं जरासं तरी काही हरकत नाही आहे. आणि त्यामध्ये आपण जरासं पाणी घालायचं दोन चमचे, आणि अशा पद्धतीने आपण अगदी वाटून घ्यायचे. पेस्ट बघा अगदी मस्त झालेली आहे, तीही काढून घेऊ एका भांड्यामध्ये. आणि त्यानंतर सगळं काढल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे एक वाटी घालायचे आपण रवा. रवा घातल्यानंतर घालायचे अर्धी वाटी अगदी भरून ताजं दही घ्या, जराही आंबट घ्यायचं नाही. आंबट घेतलं तर मात्र इडली आंबट होते, म्हणून अगदी फ्रेश दही घ्यायचं. त्याच भांड्यामध्ये अगदी ते दही लागलं होतं म्हणून सगळं अगदी पूर्णपणे काढून अर्धी वाटी पाणी पूर्णपणे घालायचं. आता पूर्णपणे अर्धी वाटी घातल्यानंतर आपण या सगळ्या मिश्रणाला त्यामध्ये याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालून मिक्स करून घेऊया. या विस्करनेच आपण करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतील, गुठळ्याही पडणार नाही. जेव्हा असं आपल्याला वाटतंय की थोडंसं मिश्रण अगदी जाडसर आहे आणि जड जात आहे तर थोडंसं पाणी आणखीन घालायचं, पण जास्त नाही, अगदी दोन चमचे म्हणाल तर जेमतेम तेवढंच घालायचं. कारण हे आपण मिश्रण दहा मिनिटांसाठी ठेवणार आहोत, कारण आपण रवा घातला आहे. आणि अशा पद्धतीने केल्यानंतर आपण या मिश्रणाला दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं. जोपर्यंत दहा मिनिटं होत आहेत तोपर्यंत आपण एक छानशी चटपटीत चटणी बनवूया. त्यासाठी सगोदर अगोदर अर्धी वाटी असं खोबरं घ्यायचं, हवं असं छोटी वाटी एक वाटी घ्या. कोथिंबीर घालायची, थोडीशी पुदिनाची पानंही घाला, त्याच्यामध्ये आणखीन चव येते. इथे मी शेंगदाणे थोडेसे भाजलेले ते सोलून घातले, त्याचबरोबर घालायची जराशी साखर, आल्याचा तुकडा टाकायचा एक छोटासा असा. हिरव्या मिरच्या तुम्हाला जितक्या हवं असतील, तिखट जास्त हवं असेल तर जास्त प्रमाणात टाका. इथे मी दोनच टाकले, जागा भलाशा तिखट आहेत. चवीपुरतं मीठ टाकायचे आणि या चटणीमध्ये ना दही टाका, छान लागते दही टाकायचं. दही असे दोन चमचे टाकले तरी चालेल, नसेल तर ना स्किप केलं तरी चालेल. आता नंतर बर्फाचे तुकडे काढून आपण ही चटणी बघा मस्त रंग आलेला आहे सुरेख असा, आणि खायला सुद्धा छान लागते. त्याला आणखीन एक फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी फोडणी पात्रामध्ये तेल गरम केले, राई टाकायची, गॅस मंदच ठेवायची. थोडीशी तडतडली की छोटासा चमचा असा उडदाची डाळ टाकायची. आता ही जी डाळ टाकतो ना त्या सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित भाजली जावी म्हणून अशा पद्धतीने करायचं आणि गॅस मात्र मंदच ठेवायची, अगदी जराही करपायला द्यायची नाही. फोडणी करपली तर मात्र चटणी बरोबर बनत नाही. आता गॅस बंद करायची. गॅस बंद केल्यानंतरच कढीपत्त्याची पानं आणि हिंग टाकायचं, म्हणजे त्याचा सुवास त्या तेलामध्येच राहतो. आणि पटकन मी ज्या पद्धतीने रोज तुम्हाला सांगते की ही चटणीमध्ये ना पटकन याच्यामध्ये ही फोडणी टाकून लगेच त्याला झाकण लावायचे, म्हणजे आपली चटणी आणखीन त्यात फोडणीने छान होते. आता आपली चटणी बघा अगदी रंगही सुरेख आहे आणि फोडणीने तर आणखी जबरदस्त बनली. आता इथे मी ना वाट्या घेतल्यात इडलीसाठी, तुम्ही इथे इडलीचं भांडं घेतलं तरी चालेल. इथे मी ॲल्युमिनियमची वाट्या घेतलेल्या आहेत, तुमच्याकडे स्टीलच्या असेल तर घ्या. ॲल्युमिनियमच्या अशा पद्धतीने घेतल्यामुळे काय होतं माहिती का, इडली व्यवस्थित निघते. पूर्णपणे सगळं तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर आता ह्याला दहा मिनिटे झाली आपल्या मिश्रणाला. आता आपण ह्याला पाहूया की बघा थोडंसं मला जाडसर वाटते, पण जास्त पातळ करायचं नाही आहे, जरा जाडसरच ठेवायचे. ह्याच्यामध्ये अगदी जेमतेम ना जरासं पाणी टाकूया, अगदी थोडंसं. आता म्हणाल ना आपलं पाणी किती लागलं, ते एक पूर्ण अगदी अर्धी वाटी घेतली होती आणि त्यानंतर आणखी थोडंसं पाव पाव वाटी म्हटलं तर हरकत नाही, तेवढंच घेतलं. आता ह्याच्यामध्ये मी इनो टाकलं एक पॅकेट, तुम्ही अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकू शकता. जरासं इनोवरती पाणी टाकायचं आणि हे मिश्रण व्यवस्थित इनो टाकल्यानंतर आपण व्यवस्थित आपण ढवळायचं, अगदी हलकं होऊ लागतं. आणि त्यानंतर आपण अशा पद्धतीने मिश्रण झालं की त्याच्या अगोदर स्टीमर मात्र गॅसवर पाणी उकळायला ठेवायचं. स्टीमरमध्ये मी अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं. दीड ग्लास पाणी टाकून एक स्टँड ठेवून जाळी अशा पद्धतीने ठेवली आणि इथे मी अगोदरच त्या इडली भांड इडलीच्या भांड्यामध्ये सगळे इडलीचं मिश्रण घातलं. आता हे जे आहेत ना सगळ्या इडल्या मी ते न दाखवता असं डायरेक्टच घातलंय ठेवलंय. आता या सगळ्या जितक्या वाट्या होतील तितक्या ठेवायच्या. आता तुम्ही त्याला अगदी पंधरा मिनटं बघायची गरज नाही. आता अगदी पंधरा मिनिटांनंतर बघा इडली तुम्हाला मी काढूनही दाखवते. ह्याला गरज नाही आहे बघायची, पण तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त काटाचा चमचा घालून बघा व्यवस्थित झालेली. आता थंड करून नंतर आपण अशा पद्धतीने व्यवस्थित निघते चमच्याने. थंड करताना तुम्हाला जर लवकर काढायची असेल तर काय करा, ताटामध्ये पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये वाट्या ठेवा. पटकन आपल्याला इडली अशा पद्धतीने निघते आणि बघा वाटी अगदी अगदी नीट अगदी निघते आणि त्याचबरोबर इडलीसुद्धा अगदी मस्त निघते. आता दुसरी बघा तुम्हाला दाखवते की किती छान अशा आपल्या इडल्या व्यवस्थित निघतात आणि वाटी छान अगदी होते, कुठे मिश्रण लागत नाहीये. अगदी मस्त अशा आपल्या इडल्या सगळ्या रेडी झाल्यात. पटकन आपण ताटामध्ये वाढायला सुरुवात करूया. आता ही तुम्हाला इडली मी एक हातामध्ये घेऊन तोडूनही दाखवते की जितकी मऊ लुसलुशीत झाली होती ना तितकी अगदी जाळीदार सुद्धा झाली होती. खायला या चटणीबरोबर ना अगदी मजेदार लागते. नक्की ट्राय करा. आपले चुरमुरे वाया जात नाही. आपल्या फेकण्यापेक्षा ते नरम झालं की कोणी खात नाही. तर अशा वेळी अशा पद्धतीची इडली करायची. जेमतेम तुम्हाला अर्धा तास लागेल, कारण का पंधरा मिनटं आपल्याला स्टीम करायला आणि बाकीची तयारी करायला पंधरा मिनटं.
इतक्या वेळात मस्त इडली रेडी होते. सकाळच्या वेळी सुद्धा तुम्ही केलं ना तुमचं झटपट बनेल. तर रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करा. शॉर्ट व्हिडिओ पाहायला मात्र विसरू नका. आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.